मी ज्योतिराव फुले बोलतोय एक पात्री नाट्यप्रयोग. लेखक व सादरकर्ते नटश्रेष्ठ कुमार आहेर, पुणे. कुमार आहेर यांनी मी ज्योतिराव फुले बोलतोय हा नाट्यप्रयोग थायलंड, बँकॉक, पटाया, हैदराबाद, बेंगलोर, संपूर्ण महाराष्ट्रात एकूण 2000हून अधिक नाट्यप्रयोग केलेले आहेत. सध्या कुमार आहेर सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ येथे महात्मा फुले यांच्या समग्र साहित्यावरील मराठीतील समीक्षा यावर PhD करत आहेत. कात्रज पुणे येथे त्यांनी महात्मा फुले वाडा स्वजागेत बांधला आहे.
पोरगं जन्मलं तरी बामणाला जाऊन दक्षिणा द्यायची, पोरगं जन्मलं तरी दक्षिणा, त्याचं नामकरण करायचं म्हटलं तरी, त्याचं लग्न करायचं म्हटलं तरी, तो मेला तरी, आणि मेल्यानंतरही. म्हणून बाबासाहेबांनी आपल्याला बौद्ध धर्म दिला, ही दक्षिणा नको. आणि 22 प्रतिज्ञांमध्ये आपण काय करायचं लिहून दिलेलं आहे, बरोबर का नाही?
प्रवर्तन दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज या ठिकाणी आपल्या वतीने देशोविदेशी जाऊन ज्यांनी महात्मा फुले सांगितलं असे आमचे कुमार साहेब आहे यांनी आपल्या तिरेगावामध्ये येऊन महात्मा ज्योतिराव फुले यांच्या जीवनावर एक पात्री या ठिकाणी नाटक उपस्थित केलं, आपल्या सर्वांना प्रबोधन केलं. वास्तविक पाहता महात्मा ज्योतिराव फुले असे दिसतात हे मी फक्त फोटोमध्ये, पुतळ्यामध्ये पाहिलं होतं, परंतु प्रत्यक्षात या ठिकाणी माझे महात्मा ज्योतिराव फुले यांची भेट झाली म्हटलं तरी वावं ठरणार नाही. आज प्रतिकात्मक महात्मा फुले यांनी आम्हाला छत्रपती शिवाजी महाराज सांगितले, माता सावित्री सांगितले, फातिमा बेग सांगितले, उस्मान बाबा सांगितले. तर खरा इतिहास हा आपल्या सर्वांसमोर मांडण्याचा एक उत्कृष्ट प्रयत्न त्यांनी केलेला आहे आणि निश्चितच आपल्या सर्वांना आवडलेला असेल. जर आवडलेला असेल तर सर्वांनी घोषणा दिली पाहिजे, महात्मा ज्योतिराव फुले यांचा, महात्मा ज्योतिराव फुले यांचा, जय भीम. तर छत्रपती शिवाजी महाराज सांगत असताना मी तुम्हाला सांगेन, या देशामध्ये फक्त तीनच छत्रपती होऊन गेले आणि आम्ही तीन छत्रपतींना मानतो. छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज आणि छत्रपती शाहू महाराज. छत्रपती म्हणजे काय? छत्रपती म्हणजे छत्र म्हणजे जेव्हा एखाद्या मुलाचा बाप मरण पावतो तर त्याला आपण म्हणतो त्या मुलाचं छत्र हरवलं. पती म्हणजे काय? पती म्हणजे फक्त एका महिलाचा नवरा नाही, तर पती म्हणजे पालक. हरवलेल्या मुलांना हरवलेल्या बापाचं छत्र आणि पालक म्हणजे अनाथ लोकांचं जो पालन करणारा आहे त्याला आपण छत्रपती म्हणतो. राजे अनेक होऊन गेले, राजे अनेक झाले, मोजता येणार नाही, परंतु छत्रपती हे फक्त तीनच होते, तीनच आहेत आणि तीनच राहणार. हे आमच्या बाबासाहेबांची शिकवण आहे. तर आपल्याला फक्त महात्मा ज्योतीबा फुले, छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे ऐकून चालणार नाही, तर त्यांचे विचार आपण आत्मसात केले पाहिजे. आता महात्मा फुल्यांनी सांगितले, स्वतः महात्मा फुल्यांनी सांगितले की माझी जयंती ही माझ्या माहितीप्रमाणे काढू नका, तर माझे विचार आचार या घराघरामध्ये पोचले पाहिजे आणि हे पोचवण्याचं काम आपल्याला सर्वांना करायचं आहे. हे आपल्या मनाशी आपल्या उराशी बाळगून ठेवा, तरच ही चळवळ, बाबासाहेबांची चळवळ हे लयास आली असं आपण म्हणू. तर मित्रांनो, मायबापांनो, आज या ठिकाणी तिरे सर्व ग्रामस्थांनी मिळून हा जो कार्यक्रम आयोजित केलेला आहे हा खरोखरच कौतुकास्पद आहे. या कार्यक्रमाचे आयोजन आपण केलं. मला आमचे मित्र चळवळीमध्ये ज्यांनी स्वतःला झोकून दिलं, ज्यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साकारलं, जिवंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि महात्मा ज्योतीबा फुले हे जिवंतपणे पाहण्याचं भाग्य आम्हाला तुमच्यामुळे लाभलं. तर तुम्हाला खरोखरच मानाचा क्रांतिकारी जय केल्याशिवाय थांबणार नाही. तर आपलं हे काम चळवळीमध्ये काम करत असताना अनेक प्रकारच्या चळवळी असतात, तर काही लोकांचं चळवळीचं कार्य वेगळं असतं, चळवळीचं माध्यम वेगळं असतं, आमचं माध्यम वेगळं आहे. आम्ही रस्त्यावर उतरून चळवळ करणारे लोक, परंतु हे मंचावर थांबून लोकांच्या डोक्यामध्ये उतरून चळवळ करणारी मंडळी यांच्या कार्याला खरोखरच क्रांतिकारी सलाम आहे. आणि हे ज्योत तुम्ही हे मशाल जी पेटवलेली आहे बाबासाहेबांच्या विचाराची, छत्रपतींच्या विचाराची, शाहू महाराजांच्या विचारांची, सावित्री माताच्या विचाराची, जिजाऊ माताच्या विचाराची, रमाईच्या मातेच्या विचाराची ही मशाल तुम्ही कधीही शांत करू नका. ह्याला धगधगता ज्वालामुखीचा रूप आपण सर्वांनी द्यायचा आहे. अशा प्रकारची मी तुम्हाला या ठिकाणी आवाहन विनंती करतो आणि मी माझं लांबत चाललेलं भाषण या ठिकाणी थांबवतो. जय भीम, जय भारत.
आमच्या नवनवीन व्हिडिओसाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.